The news line, अचूक वेधक.
श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड यांच्या वतीने श्री शिवचरित्र आणि समर्थ रामदास स्वामी चरित्र ग्रंथाचे प्रकाशन कराड येथे उत्साहात पार पडले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य भैयाजी जोशी यांच्या हस्ते हे प्रकाशन संपन्न झाले. यावेळी सुप्रसिद्ध विचारवंत कैलासवासी साने गुरुजी लिखित हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्येष्ठ पत्रकार जयस करंदीकर लिखित श्री रामदास स्वामी चरित्र या दोन अमूल्य ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. विशेष म्हणजे छत्रपती शिवरायांचे प्रेरणादायी चरित्र भारतभर पोचावे या उद्देशाने मराठीसह हिंदी, संस्कृत आणि इंग्रजी भाषांमध्ये या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले आहे. यावेळी भैयाजी जोशी म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड हा भारताच्या इतिहासातील सुवर्णयुग आहे आणि त्या युगाची लेखणी म्हणजे समर्थ रामदास स्वामी. शिवराय हे ज्ञान, भक्ती, कर्म आणि साधनेचा संगम होते, म्हणूनच त्यांना श्रीमंत योगी म्हटले जाते. या कार्यक्रमात विख्यात अर्थतज्ज्ञ व इतिहास संशोधक व सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज विक्रमसिंह मोहिते, समर्थ सेवा मंडळाचे योगेश बुवा रामदासी, गुरुनाथ महाराज कोटणीस, doctor Achyut Godbole, Karad urban cooperative बँकेचे कुटुंब प्रमुख श्री सुभाषराव जोशी, सल्लागार दिलीप गुरव, तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कोल्हापूर विभाग कार्यवाहक विजय जोशी, जिल्हा सहसंघचालक शशिकांत फिरंगे, जिल्हा कार्यवाहक वैभव डुबल, प्राध्यापक राजेंद्र अलोणे, प्रशांत आवले आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सातारा जिल्ह्यात धर्मप्रसारात कार्य करणाऱ्या समर्थ भक्तांचा भैयाजी जोशी यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक योगेश बुवा रामदासी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक राजेंद्र अलोणे यांनी तर आभार प्रदर्शन प्रशांत आवले यांनी केले. कराड व परिसरात शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला.
The news line, अचूक वेधक.